किती उत्तम सुंदर मंदिर हे, मन पाहता स्थिर होतसे, अरे बघूया. किती निर्मळ मूर्ती शोभतसे, मन पाहता स्थिर होतसे, अरे बघूया. सरळ विटेवरी मूर्ती दिसे, कटावरी कर धरलासे. सरळ विटेवरी मूर्ती दिसे, कटावरी कर धरलासे. कटी पितांबर मुकुट शिरावर, वैजयंती हृदयी लसे. किती उत्तम सुंदर मंदिर हे, मन पाहता स्थिर होतसे, अरे बघूया. किती निर्मळ मूर्ती शोभतसे, मन पाहता स्थिर होतसे, अरे बघूया. रत्न जडित कुंडल झळके, प्रभा जैसे गगनी फाके. रत्न जडित कुंडल झळके, प्रभा जैसे गगनी फाके. अमृत श्रवणे हासतसे, जणू बोलतसे. किती उत्तम सुंदर मंदिर हे, मन पाहता स्थिर होतसे, अरे बघूया. किती निर्मळ मूर्ती शोभतसे, मन पाहता स्थिर होतसे, अरे बघूया. संत मंडळी भजन करी, अंबर गरजे जणू वरी. संत मंडळी भजन करी, अंबर गरजे जणू वरी. टाळ मृदंगी भरी झांजरी, थै थै नाचत भान नसे. किती उत्तम सुंदर मंदिर हे, मन पाहता स्थिर होतसे, अरे बघूया. किती निर्मळ मूर्ती शोभतसे, मन पाहता स्थिर होतसे, अरे बघूया. किती भव्य सभा मंडप बघता, हरवे मनी सगळी चिंता. किती भव्य सभा मंडप बघता, हरवे मनी सगळी चिंता, तुकड्याचा तुम्ही अनुभव ऐका, घडी घडी मनी येतसे. किती उत्तम सुंदर मंदिर हे, मन पाहता स्थिर होतसे. अरे बघूया. किती निर्मळ मूर्ती शोभतसे, मन पाहता स्थिर होतसे. अरे बघूया.